मिरजेत शनिवारी रात्री सांगलीतील ममदा नदाफ टोळी व मिरजेतील काझी गटासोबत तुंबळ हाणामारी झाली. व्यावसायिक वैमनस्य व सावकारी कर्ज वसुलीतून नदाफ टोळीने मारहाण केल्याने काझी गटातील तरुणांनी नदाफ टोळीवर हल्ला चढवत एका घराची मोडतोड केली आहे. मिरजेतील खाजगी सावकार रुखसाना जमादार हिच्याकडून घेतलेले कर्ज वसुलीसाठी मिरजेतील सरफराज देसाई यास नदाफ यांच्या साथीदारांनी मारहाण केली. यावेळी ममदा नदाफ याने फोनवरून दमदाटी केल्याची तक्रार आहे. या घटनेमुळे संतप्त काझी गटाच्या तरुणांनी शनिवारी सायंकाळी रुखसाना जमादार हिच्या घरावर हल्ला चढवून मोडतोड केली. त्यानंतर रात्री नऊ वाजता मार्केट परिसरात नदाफ टोळी व काझी गट भिडले. यावेळी मार्केट परिसरात धावपळ उडाली. रस्त्यावरील विक्रेत्यांनी पळ काढला. त्यावेळी लोखंडी रॉडने मारहाणीत तिघे जखमी झालेत. मार्केट परिसरात मारामारी सुरू असताना दोन्ही गटांशी संबंध नसलेल्या तिघा मंडप डेकोरेटर्स कामगारांना नदाफ टोळीचं समजून काठ्या व लोखंडी हाताने मारहाण करून जखमी करण्यात आले. पोलिसांनी जमावाला पिटाळून लावले. या प्रकरणी सौरभ सुरेश कदम वय वर्ष सव्वीस राहणार अहिल्यानगर कुपवाड यांनी शोएब काझी, अक्रम काझी व त्याच्या चार पाच साथीदारांनी नितेश शर्मा, गोपाळ सोनार राहणार सांगली यांना ला काठी व लोखंडी हाताने मारहाण करून जखमी केल्याची मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करून अक्रम काझी, रमेश कुंजिरे, मोहम्मद युसुफ, चमन शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. दुसऱ्या गटाचे मोहम्मद युनुस युसुफ उर्फ शोएब साहेब पीर, चमन मलिक काझी यांनी ममदा नदाफ व रुखसाना जमादार यांच्याविरुद्ध धमकी देऊन दरमहा वीस हजार रुपये खंडणीची मागणी केल्याची तक्रार दिली आहे. ममदा नदाफ व दोन अनोळखी व्यक्तींनी नूर हॉटेलसमोर येऊन चमन मलिक काझी यांना रुखसाना जमादारच्या धंद्याच्या आडवे का येतोस असे म्हणून वीस हजार रुपये महिन्याला दे अशी धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले. या प्रकरणी ममदा नदाफ व रुखसाना जमादार यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. याबाबत मिरज शहर सुधार समितीचे ए ए काझी यांनी या सर्व प्रकरणाची चौकशी करून शहरातील टोळ्या हद्दपार करण्याची मागणी केली.
मी ॲडव्होकेट ए काजी, मिरज सुधार समिती. खऱ्या अर्थानं काल मिरज शहरामध्ये संध्याकाळी जो टोळी युद्धीचा प्रकार घडला, हा प्रकार मिरज शहरासाठी अतिशय घातक आणि मिरज शहराचे आरोग्य धोक्यात आणणारा हा प्रकार आहे. गेल्या काही दिवसापासून सांगलीतील जे टोळ्या आहेत ते मिरज शहरामध्ये कार्यरत आहेत आणि मिरज शहरामध्ये काही नवीन टोळ्या उदयास येत आहेत. मिरज शहरामध्ये कॅसिनो असेल, जुगार असेल, मटका असेल किंवा अन्य अवैध धंद्यातून रेल्वे पेट्रोल चोरीचा प्रकार असेल, यांच्यातून जे आमाप नोटा प पैसा गोळा केला जातो, यातून नवीन नवीन टोळ्या उदयास येत आहेत. ज्या पद्धतीनं पोलिसाकडून कारवाई व्हायला हवी तशा पद्धतीने कारवाई झालेली नाही. काल संध्याकाळी लक्ष्मी मार्केट परिसरामध्ये ज्या टोळीच्या टोळीतील जे सदस्यांनी जो हैदोस घातला, त्या हैदोसामध्ये नाहक जे का रात्री संध्याच्या वेळेला जे काम करणारे हातावरचे पोटावरचे जे हातगाडी चालक असतील किंवा छोटे मोठे उद्योगवाले असतील, त्यांना अतिशय पोलिसांनी आणि त्या गुंडांनी हाकलून काढला. अशा पद्धतीने मिरज शहरामध्ये घटना होत आहेत. विधानसभा निवडणुकीत आहेत. विधानसभा निवडणुकीत दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर ह्या अशा गोष्टीला कुठेतरी पाबंद घालणे गरजेचं आहे. मला वाटते पोलीस प्रशासन या सगळ्या बाबतीमध्ये कुठेतरी कमी पडत आहे. पोलिसांवर राजकीय दबाव आहे का याचंही संशोधन करण्याची वेळ येणार आहे. या संदर्भात आम्ही निश्चितच मिरज सुधार समितीच्या वतीनं आय जी साहेबांना सगळ्या प्रकार जो काल मिरज शहरामध्ये घडला किंवा गेल्या एक दोन तीन महिन्यापासून घडत आहेत, गांजाचं प्रमाण वाढलेलं आहे, नशेच्या ज्या वस्तू आहेत त्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. अशावर नुसतं जुजबी स्वरूपाची कारवाई केली जाते, त्या संदर्भात पेपरमध्ये बातमी छापून आणली जाते, त्यानंतर पुढं काहीच होत नाही आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की या सगळ्या ज्या गोष्टीवर आहे कुठेतरी गांभीर्यतेनं प्रशासनानं चिंतन करणे गरजेचं आहे.
मला ती मी वीस हजार घेतलेलो त्या रुखसानाकडनं, वीस हजारची त्याला मी ऐंशी हजार परतफेड करून आणि मला ती आज सकाळपासून मला दुपारपासून मला फोन करून करून मला आणि बोलवलेली आणि माझ्या पोरग्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून माझ्या बहिणीच्या पोरग्यावर, ते सांगलीचा कोण गुंड होता एम डी म्हणून, त्याला त्यांनी मला बोलवून मला माझ्या पोरग्याला वीस हजार ते दोन लाख करून मला मारहाण केलेली आहे मला आणि माझ्या बायकोला आणि माझ्या बहिणीच्या पोरग्याला. आज दुपारी झालेला आहे. दुपारी मला तिने चार वाजता तिथं घरी बोलवलेली त्यांच्या आणि माझ्या पोरग्यासमोर काय म्हणले तिने, मला पण मला तर मारहाण केली, माझ्या पोरग्याच्या डोक्यावर तिने बंदूक ठेवून तू दोन लाख देतोस काय तुला मारून टाकू तुझ्या पोरग्याला, असं धमकी दिली ती.
वो जो जो पैसे नहीं दिए तो मैं काशी भी बंदूक उठा को तेरे माम को मार को छोड़ दूँ, ऐसा बोला.
पोरग्यावर बंदूक ठेवून एक नाही अति करून टाकलेत आम्हाला. आणि माझ्या नवऱ्याला भरपूर मारल्यात, मला पण धमकी द्यायला लागल्यात, तुम्हाला सोडत नाही, गोळी करतो तुम्हाला, गोळी बंदूक मारतो करतो बोलतोय.
बंद पोरग्याला पण क्या क्या बोले तू.
पोरग्याच्या डो- डोक्यावर बंदूक ठेवलं. पोरग्याला विचारा काय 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 बोललाय बघा.